नमस्कार, मी दत्तात्रय पिसे. आज स्वराज्य अभियानाच्या अंतर्गत आम्ही माननीय RTO Solapur यांना निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की पंढरपूरमध्ये स्थानिक बस सेवा नसल्यामुळं सर्वांना रिक्षाशिवाय पर्याय नाही आणि वारकरी लांबून महाराष्ट्रभरातून आलेले भक्तगण आणि स्थानिक नागरिकांना अनेक रिक्षा चालक अव्वाच्या सव्वा दर आकारून आर्थिक लुटमार करत आहेत. या संदर्भात आम्ही मागणी केलेली आहे की तिथे अनेक ठिकाणी बस स्टँड, मंदिर आदी भागामध्ये की किती दर असावेत याचे फलक लावावेत आणि जर अधिक जर कोणी दर आकारत असेल तर त्याविषयी तक्रार कुठे करायची याचा संपर्क क्रमांक तिकडे त्यांनी प्रकाशित करावा, जेणेकरून लोकांना तिकडे तक्रार देता येईल. याच्यासोबत आम्ही ही मागणी केलेली आहे की जर प्रिपेड रिक्षा जर सुरू करता आली तर अधिक लाभदायक होईल, लोकांची आर्थिक पिळवणूक होणार नाही. जनतेनं सुद्धा या संदर्भात अन्याय सहन न करता तक्रार कराव्या आणि तक्रारीची वाट न बघता RTO साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की प्रशासनानं स्वतःहून तिथे तपासणी करावी आणि कारवाई करावी, हे प्रशासनाचं प्रथम कर्तव्य आहे, अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. मी दत्तात्रय पिसे, सुराज्य अभियान. धन्यवाद.
Like, subscribe, click on the bell.